नमस्कार, खबरदार न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या इच्छुक उमेदवाराची मुलाखत थेट आपल्या चॅनलवरती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपल्यासोबत बेंबळी जिल्हा परिषद गटातून इच्छुक असलेले उमेदवार ओंकार दत्तात्रय आगळे हे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून आपण विविध प्रश्न प्रश्नाची उत्तरे थेट जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. आपल्यासोबत ओंकार आगळे जोडलेले आहेत.
नमस्कार. खबरदार न्यूज या चॅनलचे सर्वप्रथम मी आभार मानतो की सर्वसामान्य तळागाळातील सतत तुम्ही बातम्या आपल्या न्यूजच्या माध्यमातून दाखवत असतात, त्याबद्दल मी तुमच्या चॅनलचे प्रथमतः आभार व्यक्त करतो.
आपली प आपण इच्छुक आहात जिल्हा परिषद निवडणुकीसाठी, आपली मतलब जाहीरनामा काय आहे आणि काय प्रश्न घेऊन आपण अ, जनतेसमोर जाणार आहोत?
आपण जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस या निवडणुकीचं फक्त निमित्त असून तर मागील चार वर्षापासून आपण बेंबळी जिल्हा परिषद गटातील सर्व दहा गावामध्ये सर्वांच्या वैयक्तिक अडीअडचणी याच्या बाबतीत आपण सदैव प्रयत्न करत आहोत. तसेच आपण हा सुसज्ज असा जाहीरनामा आपण तयार केलेला आहे. याच्यामध्ये आपण केलेली सर्व कामे याच्यामध्ये थोडक्यात नमूद केलेली आहेत. तसेच आपला संपूर्ण जाहीरनामा जो आहे, जो आपण या येत्या पाच वर्षामध्ये करणार आहोत, तो संपूर्ण जाहीरनामा आपण याच्यामध्ये तयार केलेला आहे. तो सर्व जे मतदार आहेत त्यांच्यापर्यंत आपण लवकरात लवकर गृहभेटी देऊन डोअर टू डोअर आपण ते पोहोचवणार आहोत.
आपल्याला पहिले अनुभव काय काय आहेत, पद कोणते कोणते भोगलेले आहेत, मग डायरेक्ट थेट रिना रंगणात उतरतात का अनुभव आहे पहिला?
मला वयाच्या अठराव्या वर्षापासून आमच्या मातोश्री सौ संगीता दत्तात्रय आगळे या सरपंच पदावर त्यांनी असल्यामुळे घरात अनुभव हा ग्रामीण भागातील काय काय अडचणी येतात, शेतकऱ्यांना काय अडचणी येतात, वयोवृद्धांना काय येतात, लहान विद्या शाळकरी विद्यार्थ्यांना काय येतात, महिलांना काय येतात, ह्या सर्वांचा अनुभव मला हे गेले दहा वर्ष हा घरातूनच मिळालेला आहे. शेतकरी सोसायटी असेल, त्या माध्यमातून शेतकऱ्याच्या अडचणी असेल, शालेय समितीच्या माध्यमातून असेल किंवा अशा बऱ्याच ज्या ग्रामीण भागात ज्या नाळ जोडलेल्या अडचणी असतात, मी देखील त्याच मातीतून असल्यामुळे मलाही देखील त्या अडचणींचा सामना करून मी पुढे गेलेलो आहे. त्यामुळे त्या अडचणींचा मला पुरेपूर त्याची उणीव आहे ते पूर्ण करण्यासाठी मी या जिल्हा परिषद निवडणुकीस सामोरे जात आहे.
आपण आरोग्य आणि पाणी आणि रस्त्याविषयी काय धोरण असणार आहेत पुढे?
आरोग्यासंदर्भात सांगायचं झालं तर आपल्या राजुरी गावामध्ये आपण सतरा वयोवृद्ध लोकांचे हे आपल्या स्वखर्चातून कॅम्प ठेवून हे सतरा जणांचे डोळ्याचे ऑपरेशन आपण मोफत त्यांना तिथून हॉस्पिटलला रोटरी क्लबला नेलं असेल, तिथून वापस ऑपरेशन करून त्यांना वापस घरी नेऊन ठेवण्यापर्यंतची जिम्मेदारी आपण स्वतः त्यांचा पालक असल्यासारखे, त्यांचा बालक असल्यासारखे आपण घेतली होती, ती ते पूर्ण केली. त्याच्यानंतर आपण आयुर्वेदिक कॉलेज, शासकीय आयुर्वेदिक कॉलेज हे आयुर्वेदिक बऱ्याच वयोवृद्ध लोकांना आयुर्वेदिकचा गुण आलेला होता असं माझ्या बऱ्याच मित्रांकडून, डॉक्टर टीमकडून कळालं होतं की त्याचा वयोवृद्ध लोकांना गुण येतोय. तर आपण वर्गणीमुक्त छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करतो मागील तीन वर्षापासून. त्या अनुषंगाने आपण गावामध्ये मोफत आरोग्य कॅम्प ठेवला होता. त्याच्यामध्ये देखील बऱ्याच जणांच्या शस्त्रक्रिया आपण मोफत केलेल्या आहेत. त्यातल्या जवळपास साडेचारशे ते पाचशे जे आपल्याकडे वयोवृद्ध लोक असतील, तरुण असतील, काहीतरी एक जण तर त्याच्यातून I C यूच्या बेडमधून आलेला होता डिस्चार्ज घेऊन, तो देखील त्या आरोग्याच्या कॅम्पमध्ये सामील झाला होता. म्हणजे सर्वांना हवा हवा असा वाटणारा आरोग्याचा जो विषय आहे तो शासकीय आयुर्वेदिक कॉलेज, बऱ्याच जणांचे ट्रीटमेंट ऑपरेशनही त्यातून आपण त्यांना गोळ्या वगैरे आपण स्वतः स्वखर्चातून त्यांना दिल्या होत्या. अशा प्रकारे आपण आरोग्यातून देखील बरीच सेवा केलेली आहे. त्यातनं रक्तदानाचं रक्तदान शिबिर आपण दरवर्षी सहा महिन्याला कोणत्या ना कोणत्या माध्यमातून तालुक्यामध्ये आपण जिथे जमल तिथे रक्तदानाचा कॅम्प आयोजित करतो. रक्तदान ज्या ज्या पेशंटला समजा आता डिलिव्हरीचे पेशंट असेल किंवा ज्याचा जागेवर ॲक्सिडेंट झालेला असेल, महत्त्व त्यांनाच कळतं की ज्यांना रक्ताची गरज आहे, त्यासाठी आपण सिव्हिल हॉस्पिटल असेल, सह्याद्री हॉस्पिटल असेल, याचे आपण अनेक कॅम्प आयोजित केलेले आहेत. त्या माध्यमातून देखील आपण बऱ्याच गरजूंना रक्त पुरवठा केलेला आहे.
शेतकऱ्याबद्दल भूमिका काय असणार आहे?
शेतकरी हा भारताचा भारत हा कृषीप्रधान देश आहे. ह्या कृती कृषीप्रधान देशासाठी शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात योगदान आहे. शेतकऱ्यांसाठी आपण वेळोवेळी आंदोलन केलेले आहेत, त्याला यश देखील मिळालेलं आहे. बा सोयाबीनचा दरवाढीसाठी आपण वेळोवेळी पत्र दिलेले आहे, वेळोवेळी आंदोलन केलेले आहेत. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी देखील आपण प्रयत्न केलेले आहेत. ज्यांचे ज्यांचे अनुदान मिळत नाही अशा शेतकऱ्यांसाठी ऑफिसच्या माध्यमातून आपण प्रयत्न करून त्यांना मदत मिळवून दिलेली आहे. शेतकऱ्यांच्या आपण जिव्हाळ्याचा विषय जर म्हणलं तर त्यांची पीक पाहणी पीक पाहणी हा शासनाने घालून दिलेला नियम होता की तुमचं नेमकं नुकसान किती झाले, तुम्ही कोणतं पीक लावलंय. क्रॉप इन्शुरन्सच्या माध्यमातून आपण जवळपास साडेतीन हजार शेतकऱ्याच्या बांधावर थेट जाऊन मी स्वतः माझी टीम घेऊन त्यांना त्यांचा ऑनलाईन करून त्यांची सर्व माहिती भरून त्यांना आपण मागील चार वर्षापासून त्यांना थेट मदत मिळवून देण्याचं काम आपल्या टीमच्या माध्यमातून आपण त्यांना करून दिलेलं आहे.
आपल्या जाहीरनाम्यातील महत्त्वाचे मुद्दे काय असणार आहेत?
आपण जो जाहीरनामा करणार आहोत त्याच्यामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून ज्या महिला आहेत त्या महिलांसाठी शिलाई मशीनचं वाटप असेल, त्यांना शेळी वाटप असेल, मिरची कांड मशीनचं वाटप असेल, त्यांना इतर ज्या योजना आहेत महिलांना त्या आपण जिल्हा परिषदच्या माध्यमातून कॅम्प घेऊन त्या प्रत्येक गावामध्ये दर सहा महिन्याला आपण ते कॅम्प घेऊन त्यांना वाटप करणार आहोत. आणि ज्या शाळकरी विद्यार्थिनी आहेत त्यांना देखील जिल्हा परिषदच्या माध्यमातून सायकलचं वाटप त्यांना देखील करता येतं. गणवेश वाटप असेल, शालेय साहित्य वाटप असेल, हे आम्ही स्वतःही करतो व जिल्हा परिषदच्या माध्यमातून देखील ही योजना हर घरापर्यंत पोहोचवण्याचा आपण कार्य करू त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर सर्वात जिव्हाळ्याचा विषय असेल रस्ते. ग्रामीण भागामध्ये बऱ्यापैकी रस्ते हे नादुरुस्त असतात, त्याच्याकडे बरंचसं कोणी लक्ष देत नाही. निवडणुका संपल्या की आश्वासन देतात व निघून जातात. ग्रामीण भागातील रस्ते ही म्हणजे रक्तवाहिनी असते. त्या सर्व जे दहा गाव आहेत जिल्हा परिषद बेंबळी गटामधले ते सर्व कॉन्क्रीट करणं व त्याच्या शेजारी नाली बांधकाम करणे हे देखील महत्त्वाचं असतं. रस्ता जास्त काळ टिकायचा असेल तर त्याला शेजारी नाली बांधणे हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण रस्त्यावर पाणी टिकून राहिले तर रस्ता खराब होतो. त्यामुळे नाली देखील आपण कॉन्क्रीटिंग करण्याचा प्रत्येक गल्ली बोळात कसं होईल त्याचा आपण एक प्रयत्न करू. त्यानंतर ग्रामीण भाग म्हणले की लाईट शिफ्टिंगचा येतो, लोड शेडिंगचा प्रॉब्लेम येतो. त्याच्यामध्ये आपण बऱ्यापैकी सौर जे बल्ब असतात, सौर ऊर्जेचे बल्ब आपण जास्त करून सबसिडी म्हणून त्यांना शेतकऱ्यांना शेतामध्ये देण्याचा प्रयत्न करू व जो गावामध्ये जो भाग असतो तिथं आपण स्ट्रीट पोल व त्याच्यावर लाईट चोवीस तास कशी ठेवता येईल आपल्याला त्याचा देखील आपण प्रयत्न करू. त्याच्यानंतर कचरा कचरा हा शहरामध्ये दिसणारा विषय आहे, पण ग्रामीण भागामध्ये इनडायरेक्ट गावाच्या सभोवताली चारी बाजूने हा कचरा सर्रास फेकला जातो, त्या माध्यमातून आरोग्याला देखील धोका होतो. बऱ्याच योजना ह्या नुसत्या कागदावर राबवल्या जातात, पण आपण प्रत्येक गावाला घंटागाडी तो कचऱ्याची चांगली विल्हेवाट कशी लावता येईल हे देखील आपण महत्त्वाचे प्रयत्न करू. त्याच माध्यमातून तरुण युवक जे असतात त्या तरुण युवकांना जिमची म्हणजे शरीरयष्टीची त्यांना सर्वात महत्त्वाचं आरोग्य संपन्न राहण्यासाठी जिमची एक सर्वात मोठी योजना आहे शासनाची. त्या आपण बंदिस्त जिमसाठी आपण ह्या दहाच्या दहा गावामध्ये कसे प्रयत्न करता येईल व त्यांना बंदिस्त जिम कशी मिळवून देता येईल आणि शासनाकडून जर वाटा आला तर त्याचा वीस टक्के वाटा मी माझ्या स्वखर्चातून देखील फुल ना फुलाची पाकळी त्यांना मी करून दहा गावामध्ये जिमचं पूर्णत्वाकडे नेण्याचा प्रयत्न करेन. तसेच अठरा पगड जाती ह्या सर्व खेडे खेडेगावामध्ये असतात, त्या प्रत्येक समाजाला त्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी, त्यांचे सण उत्सव साजरे करण्यासाठी आपण त्यांना स्वतंत्र सभागृह, त्यांचे लहान सहान कार्यक्रम, सुखादुखाचे कार्यक्रम असतील जे काय त्यांना त्या सभागृहामध्ये साजरे करण्यासाठी कमी खर्चामध्ये त्यांना आपण तिथं सर्व समाजासाठी जिथे नादुरुस्त आहे तिथं दुरुस्त सभागृह करून ज्या समाजाला सभागृह नाही त्यांना आपण नवीन सभागृह देण्याचं काम करू व त्याचं सुशोभीकरण देखील करू आपण.
त्यानंतर झालं तर आपल्या मतदारसंघातील दत्त मंदिर रोईभरचे हे चांगले देवस्थान आहे, महाराष्ट्रभर त्याची ख्याती आहे. त्या दत्त मंदिरासाठी देखील सुशोभीकरणासाठी मी माझ्या परीने शासकीय माध्यमातून निधी असेल किंवा माझ्या स्वतःकडून त्यांना फुलना फुलाची पाकळी चांगलं असं सहकार्य करेन, जेणेकरून ते पर्यटन स्थळ व श्रद्धास्थान हे महाराष्ट्रभर आणखीन जास्त पसरेल. सर्वात महत्त्वाचा मुद्दा पिण्याचे पाणी आणि सांडपाणी. सांडपाणी बऱ्याच महिला ज्या काय असतील त्या लांबून पाणी आणणे, बोरचं कनेक्शन म्हणजे मोटर जळाली म्हणून पाणी बंद असणे, बऱ्याच योजना आहेत की. आणि न हर घर नळ योजना ही चांगली जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राबविणे व एरोप्लेन जे आहे ते ठराविक जागी न ठेवता माझ्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून मी निधीच्या तरतूद करून की त्यांना ॲरोचं प्रत्येक घरापर्यंत तुटीतून पाणी कसं देता येईल आपल्याला व सांडपाणीची एक वेगळी लाईन, अशा दोन पॅरलल लाईन आपल्याला कसे देता येईल. भास्करराव पेरे पाटलांनी जसे एकाच घराला चार चार पाण्याचे नळ दिले, आपण चार सोडू द्यात, कमीत कमी ॲरोचे एक पाणी आणि सांडपाणी अशा दोन लाईन तरी देण्यासाठी आटोकाट त्यांना प्रयत्न करू. तसेच सर्वात महत्त्वाचा आणि किचकट मुद्दा जो की पावसाळ्यात उद्भवला जातो की स्मशानभूमी. ह्या स्मशानभूमी प्रत्येक समाजासाठी, बऱ्याच समाजासाठी स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध नाही, काही जणांसाठी तिथं सोय नाही, रस्ता नाही. तर आपण प्रत्येक समाजाला त्यांच्या त्यांच्या दुःखात सामील होत, दुःखात तर सामील होतोच, पण ती जी अंत्यविधीची जी हेळसांड होते ती कायमची मिटण्यासाठी प्रत्येक समाजासाठी दहा गावामध्ये त्यांना स्वतंत्र स्मशानभूमी व त्याला बोरचे पाण्याचे बोर व तिथं सुशोभीकरण, वृक्षारोपण देखील तिथं करून अगदी असे खेळीमेळीचे वातावरण असे आपल्याला तिथं दहा गावात प्रत्येक समाजासाठी वेगळं करण्याचा प्रयत्न आपण चांगला करू. आणि जरी तिथं जागा उपलब्ध नसली, शासकीय स्तरावर प्रयत्न करून जागा देखील उपलब्ध करण्याचा पाच वर्षामध्ये प्रयत्न करू. आरोग्यासाठी आपल्याला जास्त करून पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये ही आरोग्याचा सर्वात जास्त धोका ग्रामीण भागात असतो, त्याच्यामुळे आपल्याला फवारणी करणं देखील महत्त्वाचं असतं. शासकीय माध्यमातून त्याची देखील फवारणी आपण ट्रॅक्टरद्वारे करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर सर्व सण, जयंती, उत्सव हे जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. ह्या अठरा पगड जातीतल्या सर्व त्यांचे त्यांचे एक श्रद्धास्थान आहे. त्या आपण समजा छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्यानंतर अहिल्यादेवी होळकर असतील, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, राजमाता अहिल्यादेवी होळकर असतील, त्यानंतर राजमाता जिजाऊ असतील, या सर्व ह्या सर्व समाजातील त्यांच्या त्यांच्या वस्तीमध्ये मी माझ्या एक जिव्हाळ्याचा विषय म्हणून एक अर्धाकृती त्यांना पुतळा स्थापन करण्याचे व त्यास निधी मंजूर करून आणण्याचे मी प्रेमळ प्रयत्न करेन. त्याच्यानंतर झालं तर रुग्णसेवा, आता बऱ्याच ठिकाणी अत्यावश्यक रुग्णसेवा, आता ह्या दहा गावामधून सर्वजण बेंबळीला जातात की बेंबळीला आरोग्य सेवा देत आहे. काही जरी झालं, कोणाला साप चावला असेल, कोणाला ॲक्सिडेंट झाला असेल, तरी अत्यावश्यक सेवा फक्त बेंबळीला आहे. मग सर्वजण काय करतात, बेंबळीला जातात. तर तसं न करता प्रत्येक गावामध्ये एक रुग्णसेविका असेल, म्हणजे महिलांसाठी वेगळे असेल व पुरुषांसाठी काही तरतूद करून चोवीस तास तिथं निवासीसाठी प्रत्येक ह्या दहा गावामध्ये दहा ठिकाणी त्यांची प्राथमिक आरोग्य प्राथमिक तपासणी करता यावी असं एक आपण त्यांना सुशेल ते देखील प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय असेल तर लग्नाचा विषय असेल, तरुणाचा, तरुण असेल किंवा तरुणींच्या लग्नाचा विषय असेल, हे योग्य त्यांची फसवणूक देखील होऊ नये व उच्च शिक्षित असेल त्यांचे देखील त्यांना मार्ग मिळावा म्हणून आपण प्रत्येक समाजाचा वेगवेगळा सर्वधर्मीय सामुदायिक वधूवर मेळावा त्याच्यामध्ये आपण सहा महिन्याला आयोजित करणार आहोत, जेणेकरून वर्षामधून दोन वेळेस हा वधूवर मेळावा ह्या दहा गावामध्ये विविध ठिकाणी आपल्या साध्या पद्धतीनं ते देखील करून तरुणांच्या लग्नाचा विषय तो देखील मोठा आहे, तो देखील त्यातनं काय फुला फुलाची पाकळी सहकार्य आपल्याकडून होईल. तसेच जिल्हा परिषद शाळेसाठी भरपूर निधी येतो. आता मी त्यात झटत असल्यामुळे जिल्हा परिषद शाळेला संगणकीकरण असेल, कॅमेरे असतील, म्हणजे लहान मुलं खेळत असतात, पळत असतात, त्यामुळे काय कोणासोबत आता बोलू नये पण छेडछाडीचे देखील प्रमाण अल्पवयीनमध्ये होत आहे किंवा विविध अडचणी आहेत विद्यार्थ्यांना, तर ते सर्व कॅमेऱ्याच्या निगराणीखाली असावं व तंत्रज्ञानाकडे जग चाललेलं आहे, त्यांना देखील संगणकावर आता प्रत्येक विद्यार्थ्याला ही मोबाईल घेणं ही शक्य नाही. गरीब परिस्थिती आहे, गरीब ग्रामीण भागामधून सर्व गरीब तरुण असतात, त्यांचा संगणक असलं तर त्यांना देखील तंत्रज्ञानाची माहिती होईल. उच्च शिक्षण ठिकाणी गेल्यानंतर त्यांना देखील संगणकाची पूर्वकल्पना असेल. त्यानंतर आपण पिण्याच्या पा सर्वात महत्त्वाचा मुद्दा, पिण्याच्या पाण्याच्या टाक्या बांधतात शासकीय लोक, त्यानंतर बिल उचलतात व इकडे कधी फिरकत नाहीत, डागडुजी करत नाहीत, तर त्या आपण दर तीन महिन्याला प्रत्येक खेडेगावात तिथं ज्या शेजारी महिला राहतात त्या महिलांचं एक रजिस्टर ठेवून जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपण ती दर तीन महिन्याला शिपाई स्वच्छ करतो का नाही त्या महिलेच्या सहाय्य घेऊन स्वच्छता करणं वर्षातून चार वेळेस, हे देखील त्यात औषध टी सी एल पावडर असेल ते टाकणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. टाकीला झाकण असणं, तुट्याबरोबर असणं, पाणी सांडणार नाही, सगळ्या गोष्टीचा आपण त्या देखील हे करणार आहोत. त्याच्यानंतर मुलींना जिल्हा परिषदच्या माध्यमातून गणवेश वाटप असेल, सायकल वाटप असेल, ह्या ज्या ज्या काही शासकीय योजना असेल, आता ज्यांचे पालक मयत झालेले आहेत अशांना देखील महिन्याला चार हजार शासन त्यांना मदत देते, मग ते योजना आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवणं गर गरजेचं आहे. जसं गाय वासराला जसं दूध देते तसं आपण एक गायीपाशी वासराला नेण्याचं समीकरण म्हणजे आपण जिल्हा परिषदच्या माध्यमातून इलेक्शन लढणं आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा जे की समाजासमोर मांडू शकत नाही, विधवा असतील, निराधार असतील, अपंग असतील, वयोवृद्ध असतील, ह्या ह्या लोकांसाठी शासनाने बऱ्याच सरकारने यांना बऱ्याच योजना दिलेल्या आहेत. जसे की श्रावणबाळ योजना असेल साठ वर्षानंतर, त्याच्यानंतर विधवा असेल, ज्यांचे दुःखद निधन झालेले आहेत ज्यांच्या घरचे ते असे विधवा असतील, अशा बऱ्याच योजना आहेत. त्यांचा पगारीचा सर्वात मोठा विषय असतो. तर त्या पगारीचे कॅम्प काय होतं, बऱ्याच दलालांकडून ह्यांच्याकडून पाच पाच हजार गोळा केले जातात खेडेगावामध्ये, तुमचे पगार करू तुमचे पगार करू, पण ती ॲक्च्युअलमध्ये तिथे तेवढा खर्च येत नाही. पण त्यांचे कॅम्प जर आपण गावात आयोजित केले तर त्यांना देखील दूध का दूध पाणी का पाणी होते व त्यांच्या पगारी लवकर चालू होतात. त्या देखील आपण त्यांना पगारी चालू करून व त्या पगारी धाराशिवला न येता त्यांच्या गावातच पगारीची आपल्याला काय सोय करता येईल तिथल्या स्थानिक बँकेमध्ये ते देखील आपण प्रयत्न करणार आहोत. तसेच अंगणवाडी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अंगणवाडीला भरपूर निधी येतो. खेळणी असेल, घसरगुंडी असेल, त्यांच्या शालेय त्यांचं आकलन क्षमता वाढण्यासाठी बऱ्याच ज्या गोष्टी असतात ते देखील आपण अंगणवाडीच्या माध्यमातून त्यांना ते आपण मिळवून देणार आहेत. त्याच्यानंतर गावामधून जाणारा लहान किंवा जो मोठा बंधारा असतो त्याचं काय होतं, पावसाळ्यात पाणी थोडंच खोलीकरण असल्यामुळं थोडं पाऊस जरी पडला तर शेतकऱ्याच्या शेतात पाणी जातं आणि पावसाळा संपत आला की दोन महिन्यामध्ये पाणी संपून जातं. तर आपल्याला त्याच्यामध्ये खोलीकरण हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. खोलीकरण केलं तर खाली खडकाळ जमीन येते आणि खडकाळातून पाणी हे खाली पास होत नाही. तर शेतकऱ्यांसाठी सहा महिने तरी कमीत कमी पुढच्या पिकासाठी पाण्याचा स्टॉक तो त्यांना राहून जातो. त्याच्यामुळे आपण जिल्हा परिषद माध्यमातून खोलीकरण असेल, जोड प्रकल्प, ओढा जोड प्रकल्प असेल, बंधारे बांधण्याचा असेल, पाणी अडवा पाणी जिरवा ही देखील मोठी योजना आहे, ती देखील आपण राबवण्याचा प्रयत्न करू. तरी आणि त्याच्यानंतर बरेच तलाव हे तयार झालेले असतात, पण त्याला निधी टाकायचा म्हणला जिल्हा परिषदच्या माध्यमातून तर त्याची नोंद नसते आणि ज्या तलावाची नोंद नसते ती त्या शेतकऱ्याच्या मालकीची जागा असते, तिथं शासन खर्च करू शकत नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तिथं बीज जो उगवायचा आहे की त्या तलावाची नोंद करणं पाहिजे. नोंद केल्यानंतर तिथं आपण त्याला जिल्हा परिषद असेल किंवा बी एन सीला आपण ते वर्ग करू शकतो तलाव आणि त्याला आपण त्या माध्यमातून निधी देऊ शकतो. तलावाचं साठवणकरण झालं तर जवळच्या जवळपास त्या तलावाच्या शेजारी जे शेतकरी आहेत त्यांचं देखील सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा आणि पोलीस स्टेशनला सर्वात जास्त ट्रेंडिंगला चालणारा विषय शेतरस्ता. शे शेतरस्ता पूर्वी एका शेतकऱ्याला पन्नास पन्नास एकर जमीन होती, त्याच्या वाटण्या झाल्या वाटण्या झाल्या. त्याच्यानंतर जे अल्पभूधारक शेतकरी राहिले आहेत आताच्या काळात अडीच ते तीन एकर, तर त्यांना सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की त्यांना शेतात जाण्यासाठी रस्ता नाही आणि ते तातडीची मोजणी असेल त्याची देखील फीस जास्त आहे. तरी मी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अशी तरतूद करण्याचा प्रयत्न करेन की शासना शासनातर्फे त्या त्या गावामध्ये कॅम्प घेऊन ज्या ज्या शेतकऱ्यांना शेताकडे जाण्यासाठी अडचणी आहेत ते त्यांना मोफत त्या माध्यमातून तहसील कार्यालयाच्या माध्यमातून मोफत त्यांना कसं ते आपल्याला रस्ता करून मोजणी करून देता येईल तो देखील आपण प्रयत्न करणार आहोत. आणि ह्या शेतरस्त्यात जास्त करून ऊस उत्पादकांना सगळ्यात जास्त ह्याचा तोटा होतो, ऊस उत्पादकांना ह्याची सर्वात जास्त गरज आहे. त्याच्यानंतर शासकीय योजना ज्या आहेत, फळबागा असतील, शेवगा लागवड असेल, तुती लागवड असेल, या ज्या इत्यादी ज्या से इत्यादी शासनाच्या ज्या अनुदानावर बेसिसवर योजना आहेत, ह्या योजना काय होतं, बऱ्याच शेतकऱ्यांना ह्या योजनेची पूर्ण माहिती नसते. मग जे धाराशिवला येतात त्यांनाच ह्या योजनेची माहिती होते, तेच सबसिडी लागतात, तेच फक्त त्या फोटो दाखवतात, पण ॲक्च्युअलमध्ये ज्यांनी लावलेल्या लागवड केलेली असते त्यांना ह्याचा लाभ मिळत नाही, सबसिडी देखील त्यांना मिळत नाही. त्यांना एक माध्यम बनण्यासाठी जिल्हा परिषदचं जे दहा गावचं आहे त्या शेतकऱ्यांना ह्या सगळ्या ट्रॅक्टर योजना असेल, ट्रॅक्टर देखील त्यातून मिळतं, त्याच्यासाठी यंत्र अवजारे असतील ते देखील आपण शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी आपण या जिल्हा परिषदच्या माध्यमातून एक दुवा बनण्याचा, आपण एक त्यांचा सेवक, आपण त्यांचा मालक न बनता आपण त्यांचा एक सेवक बनण्यासाठी मी एक उच्चवर्गीय स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, लॉ देखील आहे, वकिली देखील करतो आणि त्याच्यानंतर एम ए आणि एम ए इंग्लिश आणि बी एचं देखील ग्रॅज्युएशन आहे. असा उच्च शिक्षित तरुण निर्व्यसनी हा तरुण थेट तुमच्याकडे मतं मागण्यासाठी मी येत आहे. त्यामुळे मी केलेल्या कामाच्या पावतीला की तुम्ही मला सर्वांनी सहकार्य करून या यावेळेस जिल्हा परिषदसाठी तुम्ही संधी द्यावी. मी आपल्या खबरदार न्यूजच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करतो की तुम्ही तरुण म्हणून यावेळेस संधी द्यावी.
थेट प्रश्न थेट उत्तरे जाणून घेण्यासाठी खबरदार न्यूज मराठीसाठी संपर्क करा. आमचा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे.